विद्यापीठ प्रशासनानं नुकतंच परिपत्रक काढून विद्यार्थ्यांना वसतिगृह तातडीनं रिकामे करण्याचे आदेश दिले दरम्यान डिसेंबर महिन्यात नेटसेट एम पी एस सी एस एस सी पोलीस भरती अशा महत्वाच्या परीक्षा असल्यानं सर्वसामान्य आणि गरीब विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं दिवाळी सुट्टी संपून परत आलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा घरी पाठवण्याचा निर्णय म्हणजे त्यांच्या भविष्याची सरळ सरळ खेळ असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आजच्या आंदोलनात विद्यार्थ्यांनी प्रशासनाविरोधात घोषणा देत तात्काळ निर्णय मागे घेण्याची मागणी केली तसे न झाल्यास मोठ्या प्रमाणावर तीव्र आंदोलन उभारण्यात येईल आणि त्याची पूर्ण जबाबदारी विद्यापीठ प्रशासनाची असेल असा इशारा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरद पवार आणि एन आय काँग्रेसनं दिलाय यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष फैजल सिद्दीकी यांच्यासह हो अनेक मान्यवर उपस्थित होते यांच्यासह अनेक जण उपस्थित असल्याचं मिळालं एस एफ तर्फे आज आम्ही विद्यापीठात निषेध आंदोलन करत आहोत विद्यापीठ प्रशासनाने नुकतेच क्रीडा महोत्सव आयोजन करण्यासाठी वसतीगृह खाली करण्यासाठी परिपत्रक काढलेले आहे जे की अन्यायकारक आहे विद्यार्थी हे दिवाळी सुट्टी संपताच नुकतेच विद्या विद्यापीठात वसतीगृहात आले आहेत आणि परीक्षेची तयारी करत आहेत डिसेंबर महिन्यात नेटसेटची परीक्षा आहे एम पी एस सीची परीक्षा आहे एस एस सीची परीक्षा आहे आणि पोलीस भरतीची परीक्षा पण चालू आहे भरतीची तयारी करत आहेत बरेचसे विद्यार्थी आता त्यांनी सर्व पसारा घेऊन त्यांच्या घरी जायला हे कुलगुरू सांगतायत आता कुलगुरूंना मला हे विचारायचं की जर आपण विद्यार्थ्यांना सांगतायत घरी जाण्यासाठी ठीक आहे अगोदर आपण आयोजन करण्यासाठी स्वतःचा शासकीय बंगला खाली करून घ्यावा मग आपल्याला कळेल की विद्यार्थ्यांना किती त्रास होतो आपल्यालाही समजेल त्यानुसार म्हणून आम्ही आप आपल्यामार्फत सांगू इच्छितो की शासनाने विद्यापीठ प्रशासनाने त्वरित हा निर्णय मागे घ्यावा जर त्यांनी हा मागे नाही घेतला तर यापेक्षा मोठ्या प्रमाणात आम्ही आम्ही विद्यापीठात आंदोलन करू विद्यापीठाला वारंवार कळून यावर्षी आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये स्वामी रामानंद रामानंदीर्थ विद्यापीठांतर्गत होणाऱ्या क्रीडा राज्यस्तरीय क्रीडा महोत्सवासाठी विद्यापीठाने जी नोटीस काढलेली आहे की आठ दिवस किंवा पंचवीस दिवस विद्यार्थ्यांनी आपला पसारा घेऊन घरी जावं तर हा विद्यापीठ प्रशासनाचा तुगलकी कारभार जो एकतर्फी आहे आणि जुलमी आहे विद्यार्थ्यांसाठी हे जे विद्यार्थ्यांवर विद्यापीठाची दडपशाही चालू चालवलेली आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो ज्या स्वातंत्र्यवीर आपले स्वामी रामानंद तीर्थचं नाव या विद्यापीठाला दिलेलं आहे आस आज ते असले असते आस तर त्यांना काय वाटलं असतं ही शोकांधिका आहे विद्यापीठ प्रशासनाने त्यांचा हॉस्टेल बंद करण्याचा जो निर्णय आहे आणि जे बाहेरून आलेल्या खेळाडूंना हॉस्टेल देण्यासाठी हे स्थानिक आपल्या हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांना घरी पसारा घेऊन जाण्यासाठी जे आदेश काढण्यात आलेले आहेत ते आदेश तात्काळ मागे घ्यावेत नाहीतर एन एशिवाय राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस आणि एस एफ आयच्या वतीनं अजून तीव्र आंदोलन करू हे माझा विद्यापीठ प्रशासनाला तीव्र इशारा आहे